नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या एक लाख तेरा हजार चारशे बत्तीस मते घेऊन विजयी झाल्या. सरकार स्थापनेनंतर पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचा भव्य असा शपथविधी समारंभ पार पडला. उर्वरित सर्व विधानसभा सदस्यांना आजपासून सुरू झालेल्या विशेष अधिवेशनामध्ये आमदारकीची आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांनी शपथ घेतली. त्यांनी शेवटी जय श्रीराम असा उल्लेख केला. त्या म्हणाल्या,
मी मेघना दीपक साकोरे बोर्डीकर विधानसभेची सदस्या म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम.
यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते.